मुंबई दादर येथे सभासदांसाठी सेकंडरी भवन. चंद्रकांत पाटील. संपूर्ण महाराष्ट्र कार्यक्षेत्र असणारी पगारदार शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्गाची अग्रगण्य secondary school employees credit society limited Mumbai या पतसंस्थेची पन्नासावी वार्षिक सर्वसाधारण सभा रविवार दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी परेल मुंबई येथे राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे सभागृहामध्ये संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर चंद्रकांत बाजीराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. सभेसाठी मुंबईसह अनेक जिल्ह्यातून सभासद उपस्थित होते. सभासदांच्या अनेक दिवसांच्या मागणीनुसार मुंबई या ठिकाणी संस्थेचे स्वतःचं एक सेकंडरी भवन असावं, जेणेकरून मुंबई बाहेरून येणारे सभासद किंवा त्यांचे पाल्य यांना मुंबईमध्ये राहण्याची सोय होईल आणि संस्थेचे प्रशासकीय कार्यालयही प्रशस्त असेल. या अनेक दिवसांच्या मागणीला संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांच्या प्रयत्नांना अखेर यश आलं व सेकंडरीच्या सर्वांचे स्वप्न सध्याच्या संचालक मंडळाने सत्यात आणलं. मुंबईच्या मध्यवर्ती दादर या ठिकाणी शासनाच्या सहकारी खात्याच्या माध्यमातून चार मजली सेकंडरी भवन घेण्याबाबतचा ठराव सर्वानुमते संमत करण्यात आला. त्यामुळे सर्व सभासदांनी पन्नासाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये पदाधिकारी व संचालक मंडळाचा अभिनंदनाचा ठराव करण्यात आला. मुंबईसह महाराष्ट्रामध्ये संस्थेच्या अठ्ठावीस शाखा असून संमिश्र एकूण व्यवसाय दोन हजार दोनशे बेचाळीस कोटी आहे. यावर्षी सभासदांना पंधरा टक्के लाभांश व संचय निधीवर आठ पूर्णांक पाच टक्के व्याज सभासदांच्या खात्यावर सोमवारपासून जमा होण्यास सुरुवात झाली. या सर्वसाधारण सभेत मेडिक्लेमसह सभासदांच्या अनेक प्रश्नांची उत्तरं अध्यक्षांनी अभ्यासपूर्ण दिल्यामुळे शंकांचं निरसन झालं. संस्थेचे ग्राहक भांडार सुरू करण्याचा देखील ठराव यावेळी सर्वानुमते संमत करण्यात आला. कर्ज मर्यादा पस्तीस लाखांवरून पन्नास लाखां रुपये करण्यास, नवीन पर्यटन कर्ज पाच लाख रुपये देण्याचा ठरावही घेण्यात आला. वार्षिक सर्वसाधारण सभेप्रसंगी माननीय चेअरमन श्री चंद्रकांत पाटील यांनी संस्थेच्या सुरू असलेल्या विविध योजनांविषयी माहिती दिली. त्याचप्रमाणे भविष्यात सभासदांच्या हिताच्या नवनवीन योजना आणून सभासदांना त्यांचा कसा फायदा होईल याविषयी मार्गदर्शन केलं. सभासदांनी संस्थेकडे ठेवलेला एक एक पैसा हा सुरक्षित राहील याची ग्वाही या प्रसंगी अध्यक्षांनी दिली. सहसचिव सतीश माने यांनी सभेचं प्रास्ताविक करून सर्वांचं स्वागत केलं. उपाध्यक्ष सुधाकर जगदाळे यांनी ताळेबंद मांडला. सचिव किशोर पाटील यांनी आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसचा हिशोबाचं वाचन केलं. खजिनदार सतीश शिंदे, तज्ज्ञ संचालक गुलाबराव गवळे, संचालक पांडुरंग कणसे, भाऊसाहेब आहेर, जगन्नाथ जाधव, प्रमोद देशमुख, अजित चव्हाण, सचिन नलवडे, तुकाराम बेणके, गोविंदराव सुळ, पंकज सिंह, शकील अन्सारी, वनिता भोसले, जयश्री गव्हाणे, वैशाली बलोसे, या संचालकांनी विषय पत्रिकेवरील एक एक विषय सभेपुढे मांडले व सभागृहातील सर्व सभासदांनी ते ठराव सर्वानुमते त्यास मंजुरी दिली. सभा अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. शेवटी राष्ट्रगीताने सभेची सांगता करण्यात आली. आजच्या सभेचं वैशिष्ट्य म्हणजे संस्थेने मुंबई दादर या मध्यवर्ती ठिकाणी सेकंडरी भवन नावाने एक इमारत घेतल्यामुळे आजच्या सभेने त्याला एकमताने मंजुरी दिली. या संस्थेतील सुवर्ण महोत्सवी वर्षातील सुवर्णक्षण आहे असे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी गौरवोद्गार करत याबद्दल सर्व सभासदांचे अभिनंदन केले व आभार मानले.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.